हर. आपण आता गुमानदेवला आलोय. हा मोठा हायवे आहे, अंकलेश्वरला जाणारा, भरूचला जाणारा, आणि सुंदर असा मोठा आश्रम आहे बघा. हनुमंतरायाचं मंदिर आहे, जाऊन दर्शन करूया. भगवान शंकराचं मंदिर आहे. गुमानदेव नावाचं गाव आहे, खूप मोठं मंदिर आहे. हे हनुमंतरायाचं मंदिर आहे. पाठीमागे गौशाळा आहे. या पद्धतीचा खूपच मोठा आश्रम आहे. इकडे भगवान शंकराचा आणि संत आहेत त्यांची समाधी. अशा पद्धतीचं हे खूपच भव्य आणि दिव्य मंदिर आहे. मध्ये फोटो काढायला परवानगी नव्हती, तरी थोडाफार व्हिडिओ बनवला मी. त्यांना रिक्वेस्ट केली थोडी, नाहीच म्हणत होते ते, बाहेर बाहेर बनवा म्हणे, काय बनवायचे ते, पण मध्ये नाही. भगवान शंकर पक्षी पण आहेत. सुंदर मंदिर आहे महाराज. प्रतिमा भगवंताची खूप मोठी आहे हनुमंतरायाची. तर भगवान शंकराचं मंदिर तिकडे नाही गेलो मी. आज रस्ता उकलो होतो, एकटाच भरकटलो. सगळे जे आमच्याबरोबर जेवणाला लोक होते ते कुठे गेले काही समजलंच नाही मला. मी आपला रस्ता भरकटत राहिलो आणि एकटाच पुढे पुढे येत राहिलो. आणखी नाही कोणी भेटलं नाही मला, पण जो रूट दिलेला आहे त्या रूटनुसार मी बरोबर आलो. बघू आता जेव्हा भेटतील तेव्हा खरं आहे. जर चाललीच आहेत आपला. हे बघा रोड, इकडे जायचं आता आपल्याला. गाड्या चालल्या आहेत तिकडे, तिकडनं आलो मी. इथे बंद पडलेलं एक रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे पट्टा, त्याच्यावर नाही गाड्या जात नाही मला असं वाटतं. हे बघा, नर्मदे हर.